जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ही एक आज नवीन रेसिपी बनवली आहे आणि पनीर तंदूर, आणि ते कशा पद्धतीने बनवले तर ते आपण गॅसवरती ब न बनवता आपण एक नवीन वेगळ्याच पद्धतीने बनवलेले आहे. तर चला आपण पाहूया काय काय साहित्य घेतले ते. तर इकडे पनीर, तसेच कांदा, शिमला मिरची, टोमॅटो हे सगळं स्क्वेअरमध्ये कापून घेतलेले आहे. तसेच एक वाटी दही घेतलेले आहे, छान घट्ट दही. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण बेसन पीठ टाकणार आहोत. हे मॅरिनेट करून ठेवणार. ही लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. जिरा पावडर, धने पावडर, तसेच गरम मसाला थोडासा, हळद आणि ही थोडीशी कसुरी मेथी पण घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळं साहित्य दह्यामध्ये टाकून आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. वा, छान स्मेल येत आहे त्याचा. तर हे तंदूर बनवण्यासाठी मॅरिनेट आता करून ठेवणार आपण. टोमॅटो, शिमला मिरची, कांदा आणि पनीर त्याला छान मिक्स करून घेऊया. प्रत्येक पीसवरती हे मसाला लागला पाहिजे, ग्रेव्ही लागली पाहिजे. तर आता आपण हाताने छान मिक्स करून घेऊया. तर हे असे मॅरिनेट करून आपण एक अर्धा तास ठेवणार आहोत, त्यामुळे छान मुरलं जातं. तर आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर याला आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. आता अर्धा तास झालेला आहे. तर आपण हे मी इकडे स्टिक घेतलेले आहेत, त्याच्यावरती हे एक एक पीस आपण लावून घेऊया. कांदा, शिमला मिरची, तसेच हा पनीरचा एक तुकडा, त्याच्यानंतर टोमॅटो, हे सगळं एक एक अल्टरनेट करून आपण छान लावून घ्यायचं. आणि ही रेसिपी ना झिरो ऑइलमध्ये होते आणि खूप खायला पण टेस्टी लागते. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने हे बनवू शकतो. तर आता प्रत्येक स्टिकला आपण हे सगळं अल्टरनेट करून सगळं सा साहित्य लावून घ्यायचं. टोमॅटो, शिमला मिरची तसेच पनीर.
तर आता हे एका स्टिकला लावून घेतलेले, तसेच आपण दुसऱ्या स्टिकला पण लावून घेऊया. तर हे खायला पण खूप छान लागतं, गरमागरमच आपण हे सर्व करू शकतो, अगदी चवीला भन्नाट लागतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर अशा पद्धतीने हे आपण सगळ्या स्टिकला लावून घेणार आहोत. वा सुंदर. तर हे आता आपण चार स्टिकला लावून घेतलेले आहे. आता थोडासा आपण ग्रेव्हीचा मसाला वरती थोडासा लावून घेऊया. तर अशा पद्धतीने हे आता आपलं फ्राय करण्यासाठी तयार केलेले आहेत. छान सुंदर. तर आता हे फिलिप्सचं एअर फ्रायर आहे, त्याच्यामध्ये आपण हे फ्राय करून घेणार झिरो ऑइलमध्ये, अगदी थोडंसं. तर हे डिश ठेवलेली आहे सिलिकॉनची आणि त्याच्यावरती थोडंसं चार पाच थेंब तेल टाकणार आणि ब्रशनी सगळीकडे पसरून घ्यायचं. ब्रशनी सगळीकडे आपण त्याला लावून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे तयार केलेली स्टिक आहे ते एक एक करून ठेवूया. वा सुंदर. आता वरून पण थोडंसं ऑइल आपण स्प्रे करूया, थोडंसं अगदी. तुम्ही तुम्हाला नको असेल तर विदाऊट ऑइलचं पण छान फ्राय होतं. तुम्हाला ब्रशने हवं तर वरून थोडंसं अजून लावू शकता तेल. तर आता छान आपण ठेवलेलं आहे. आता वन एटी डिग्रीला आपण हे लावून घेणार.
तर वीस मिनटामध्ये हे छान फ्राय होतं. मध्ये आपण चेक करणार एकदा आणि पलटून दुसरी साईड आपण फ्राय करणार, खालची बाजू वरती करणार. तर आता हे दहा मिनटं जवळजवळ झालेले आहेत. तर आपण चेक करूया, थोडंसं फिरवून ठेवूया. तर अशा पद्धतीने हे दहा मिनटानंतर दुसऱ्या बाजूने फिरवून ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये कुठली वस्तू तुम्ही केली ना विदाऊट ऑइलची खूप सुंदर लागते, चवीला भन्नाट लागते आणि आपल्या शरीरामध्ये जास्त तेलाचं प्रमाण जात नाही, त्यामुळे खूपच छान आहे ही रे एअर फ्रायरचा तुम्ही उपयोग करू शकता. वा सुंदर. तर आता राहिलेला फ्राय करून घेऊया आपण. तर आता झालेला आहे. वा मस्त सुंदर. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, तसेच सॉसबरोबर खाऊ शकता. मी आज चटणी बनवलेली नाही आहे, सॉसबरोबरच सर्व करणार आहे. तर मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या कमेंट्स, सुंदर सुंदर कमेंट्स मला देत जा. वा सुंदर असं फ्राय झालेलं आहे. घरच्या घरी तंदूर पनीर तयार आहे. वा सुंदर. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.